विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, इग्नाइट अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. न्याय सहाय्यक आणि वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालय याची भरती निघालेली आहे. 125 जागा आहेत. यामध्ये जर तुम्ही इयत्ता 12वी उत्तीर्ण असाल, फक्त 12वीला सायन्स विषय हवा आहे. जर तुम्ही 12वी उत्तीर्ण असाल तर तुम्हाला वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक किंवा वरिष्ठ लिपिक होण्याची सुवर्ण संधी आहे. एकच परीक्षा द्यायची आहे, एकच पेपरच्या माध्यमातून आपल्याला डायरेक्ट सिलेक्शन होणार आहे. पेपरही अत्यंत सोपा आहे, अभ्यासक्रम लिमिटेड आहे. नेमका काय अभ्यासक्रम आहे, पेपर कसा होणार आहे, किती वयोमर्यादा लागते, फॉर्म कधी भरायचा, याचा धावता आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. बघा, या ठिकाणी वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक अर्थात ज्याला आपण Senior Lab. Assist म्हणतो, याच्या एकूण 30 जागा आहेत. आणि शिक्षणाला काय लागणार आहे, विज्ञान शाखेत उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण, म्हणजेच इयत्ता 12वी सायन्स तुमचं झालेलं असलं पाहिजे. ठीक आहे, या 30 जागा कशा कशा आहेत बघा. अनुसूचित जातीला 4 जागा आहेत, अनुसूचित जमातीला 2 जागा आहेत, NTA 1, sorry NTB ला 1, NTC ला 2, NTD ला 1, विशिष्ट मागास प्रवर्ग 1, OBC ला 5, EWS ला 3 आणि ओपनला 11, अशा टोटल 30 जागा या वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यकच्या आहेत. त्याच पद्धतीनं जर आपण वरिष्ठ लिपिकचा विचार केला, बघा ह्या शिक्षणावरती हाही फॉर्म भरता येणार आहे वरिष्ठ लिपिकचा. याच्या एकूण 5 जागा आहेत. यामध्ये पण तेच सांगितलंय, इयत्ता 12वी सायन्स तुमचं झालेलं असणं गरजेचं आहे. ठीक आहे, परत या दोन्हीही पदांचा पगाराचा विचार केला तर 25,500 ते 81,100 ही त्यांची वेतन श्रेणी आहे S8 मध्ये, अधिक महागाई भत्ते आणि इतर देय, म्हणजे जवळजवळ सुरुवातीलाच तुम्हाला एक 40 ते 45 हजाराचा पगार हा चालू होतो. आता यामध्ये ह्या ज्या 5 जागा आहेत, या 5 जागा बघा, अनुसूचित जातीला 1 जागा आहे आणि इतर मागासवर्ग म्हणजे OBC ला 1 जागा आहे, EWS ला 1 जागा आहे, ओपनला 2 जागा आहेत. अशा एकूण 5 जागा या ठिकाणी वरिष्ठ लिपिकच्या आहेत, अर्थात ज्याला आपण Senior Clerk म्हणतो. चला मग आता फॉर्म भरण्याची मुदत हे लक्षात घ्या, 6 फेब्रुवारी पासून फॉर्म भरण्याची मुदत सुरू झालेली आहे. आपल्याला 27 फेब्रुवारी पर्यंत हा फॉर्म भरता येणार आहे. ठीक आहे, त्यानंतर वयोमर्यादा किती लागते बघा, ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर 38 वर्षापर्यंत हा फॉर्म भरता येईल. ओपन सोडून इतर कोणत्याही कॅटेगरीमध्ये असाल तर 43 वर्षापर्यंत फॉर्म भरता येईल. तुम्ही जर खेळाडू असाल तरी 43 वर्षापर्यंत फॉर्म भरता येईल. माजी सैनिक असाल तर सैनिकी सेवेमध्ये दिलेला कालखंड अधिकचे 3 वर्ष इतका वयोमर्यादा असणार आहे. त्याच पद्धतीनं दिव्यांग असाल तर 45 वर्ष, प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त असाल तर 45 वर्ष, त्याच पद्धतीने अंशकालीन पदवीधर उमेदवार असाल तर 55 वर्षापर्यंत हा फॉर्म भरता येणार आहे. त्यानंतर बघा, पेपरचं स्वरूप कसं असणार आहे, तर या ठिकाणी तुम्हाला 100 प्रश्न असणार आहेत 200 मार्कांसाठी, म्हणजेच तुम्हाला एक प्रश्न 2 मार्कांसाठी असणार आहे आणि पेपर सोडवायला तुम्हाला 90 मिनिटांचा कालावधी हा या ठिकाणी मिळणार आहे. चला मग आता यापैकी 100 प्रश्नांपैकी प्रश्नांचं विभाजन कसं आहे, तर पहिले 25 प्रश्न मराठीचे आहेत, नंतरचे 25 प्रश्न इंग्लिशचे आहेत, नंतरचे पहिले 15 प्रश्न मराठी, नंतरचे 15 प्रश्न इंग्लिश, नंतर 15 प्रश्न GK GS चे, बौद्धिक चाचणीचे 15 प्रश्न आणि इयत्ता 12वी पर्यंत तुम्ही जे शिकलेला आहात सायन्स त्याचे 40 प्रश्न, असे एकूण 100 प्रश्न आहेत आणि 200 मार्कांसाठी. ठीक आहे, चला मग यानंतर बघा पुढे, मग नेमकं मराठी व्याकरणामध्ये काय विचारतील, इंग्रजीमध्ये काय आहे, सामान्य ज्ञानमध्ये काय आहे, बौद्धिक चाचणीमध्ये काय आहे आणि विज्ञानामध्ये काय आहे, थोडक्यात त्याची माहिती घेऊया. बघा मराठीमध्ये व्याकरण, सोपी वाक्यरचना आणि नेहमीच्या शब्दांचा वापर, इयत्ता 12वीच्या दर्जाचा हा पेपर असणार आहे. त्यानंतर इंग्रजीमध्ये बघा, इंग्रजीमध्ये स्पेलिंग, व्याकरण, सोपी वाक्यरचना आणि नेहमीच्या शब्दांचा वापर, तेच 12वीचा दर्जा. ठीक आहे, 15-15 प्रश्न. त्यानंतर पुढे बघा सामान्य ज्ञानमध्ये दैनंदिन घटना, नेहमीचे अनुभव, साहित्य, राजकारण, शास्त्र हे आजमावण्यासाठी प्रश्न, सामाजिक औद्योगिक सुधारणा, क्रीडा या क्षेत्रातील महान व्यक्तींचं कार्य, सर्वसाधारणपणे भारताच्या विशेष करून महाराष्ट्राचा इतिहास व भूगोलाची रूपरेषा यावरील प्रश्न. ठीक आहे, म्हणजे GS मध्ये ह्या घटकांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. त्याच पद्धतीने बौद्धिक चाचणीचा विचार केला तर बौद्धिक चाचणी विषयक प्रश्न उमेदवार किती जलद व अचूकपणे विचार करू शकतो हे आजमावण्यासाठी प्रश्न विचारण्यात येतील आणि प्रश्नपत्रिकेचा दर्जा हा इयत्ता 12वीच्या बेसवरती असेल. त्यानंतर विज्ञानामध्ये काय विचारलं जाईल, तर विज्ञान शाखेतील उच्च माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण पदाकरिता आवश्यक असलेल्या किमान शैक्षणिक अर्हतेनुसार प्रश्न विचारण्यात येतील. बघा इयत्ता 12वी पर्यंत तुम्ही जे शिकलाय त्या आधारे प्रश्न विज्ञानाच्या टॉपिकवरती विचारण्यात येतील, असे 40 प्रश्न, टोटल 100 प्रश्न 200 मार्कांसाठी आणि पेपर सोडवायला मिळणार आहे 90 मिनिटं. त्यामुळे ह्या दोन्ही पदांसाठी तुम्हाला अप्लाय करता येईल जर तुमचं 12वी सायन्स झालेलं असेल तर. कुठल्याही प्रकारे एक्सपिरियन्सची आवश्यकता या ठिकाणी सांगितलेली नाही. विद्यार्थी मित्रांनो, या पेपरसाठी बघा सरळसेवा आहे, चांगली संधी आहे, सरकारी नोकरी आहे आणि पुढच्या 2-2.5 महिन्यामध्ये पेपर होणार आहे. योग्य गायडन्स तुम्हाला व्हावं या हेतून इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून ही एक रेकॉर्डेड बॅच आपण देत आहोत. यासाठी तुम्हाला इग्नाइट अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून ही बॅच जॉईन करायची आहे. अधिक माहितीसाठी 8888996116 किंवा 8888256117 या नंबरला संपर्क साधायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, खूप चांगली संधी आहे, या संधीचं सोनं करा. या संपूर्ण प्रवासामध्ये इग्नाइट अकॅडमीची संपूर्ण टीम तुमच्यासोबत आहे. आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. Thank you.